राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra Live News.
Bhandara जिल्ह्यातील भंडारा तालुक्यातील भिलेवाडा ते करडी तिरोडा या महत्त्वाच्या महामार्गाचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम स्थानिकांसाठी मृत्यूचा सापळा बनले आहे. रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे गेल्या वर्षभरात सुमारे 15 ते 20 निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावले आहेत, ज्यामुळे परिसरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. या गंभीर परिस्थितीमुळे त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी प्रशासनाला जाब विचारण्यासाठी अनेकदा आंदोलने केली. रस्ता रोकोसारखी तीव्र आंदोलन करून प्रशासनाला धारेवर धरल्यानंतर आणि सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर अखेर आता या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या आंदोलनामध्ये सामाजिक कार्यकर्ते अतुल राघोर्ते, महेश हजारे, सोनू राघोर्ते, जगदीश सुखदेवे, पंकज राघोर्ते, पराग टांगले, लक्ष्मण जमजारे, प्रदीप गिरटकर, राहुल पोहणकर, लीलाधर कासवकर, सौरभ ठावकर, रघु भजे, लोकेश गोठोळ, मंगेश कुंभारे, मनीष हजारे, बंडू टांगले यांच्यासह समस्त गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ग्रामस्थांच्या या एकजुटीच्या लढ्यामुळेच प्रशासनाला हे काम त्वरित हाती घेणे भाग पडले असून आता नागरिकांना दिलासा मिळेल असे मत सामाजिक कार्यकर्त्यांनी समाधान व्यक्त केले आहे. शशिकांत भुयर, Maharashtra Live News, Bhandara.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.